राणीवर इंद्राचा राग अनावर. राणीच्या इच्छेने इंद्रा कामगार वस्तीत कामगारांसोबत साजरा करणार का कामगार दिन? हुकुमाची राणी ही मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिका हल्ली सुरू झालेली आहे. इंद्रा आणि राणीची जोडी सुद्धा आता आपल्याला आवडायला लागलेली आहे आणि या सगळ्यातच आता ही जोडी पुढे काय करणार हे बघणं फार महत्वाचं असणार आहे. तर येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की कामगार दिनानिमित्त आबासाहेब आपल्या मुलांसोबत वस्तीत येऊन पोहोचतात, पण इंद्रा मात्र बाहेरच थांबतो. तेव्हा राणी त्या सगळ्यांसाठी चहा बनवून आणते आणि इंद्राची बहीण म्हणते की दादा सुद्धा बाहेर थांबला आहे, तुम्ही त्याला सुद्धा चहा द्या म्हणून. राणी खास इंद्रासाठी चहा घेऊन जाते, पण इंद्रा तो चहा घेण्यासाठी नकार देतो आणि तिला म्हणतो की मला नकोय. तिथून तो जाऊच लागतो की त्याचा पाय पडतो शेणात आणि त्यानंतर राणी त्याला मदत करण्यासाठी पुढे येते. इंद्राला म्हणते की आता तुम्ही इकडे या, इकडेच आपल्याला पाणी मिळेल म्हणून. ती इंद्राला वस्तीत घेऊन जाते. जाता जाता इंद्राजी मात्र फार दमछाक होते आणि अक्षरशः तो साडीत सुद्धा गुंडाळला जातो. पण इकडे राणी मात्र तिच्याच मजेत आहे आणि ती इंद्राला सगळ्या स्टोरी सांगत सुटलेली आहे. ती म्हणते की कामगार दिन आम्ही वस्तीतले माणसं खूप आनंदाने साजरा करतो, जसं का आमच्याकडे मोठा सणच आहे. मागे फिरून बघते तर इंद्राचा राग राणीवर अनावर झालेला आहे, कारण ज्या वस्तीत ती त्याला घेऊन आलेली आहे तिथे त्याची दमछाक होताना दिसते आणि राणी हे पाहून खूप खुश झालेली आहे. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. इंद्रा आणि राणीची ही गोड स्टोरी, ही नोकझोक आता खूपच मजेदार होताना दिसते. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक, किती मजेदार वाटतोय आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी टेलीगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.